नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सेवापूर्ती सोहळा श्री अजय मोरेश्वर राऊळ, मनमाड FCI. मंगळवार दिनांक 31/12/2024 रोजी श्री अजय मोरेश्वर राऊळ, प्रबंधक मॅनेजर, गोडाऊन, भारतीय खाद्य निगम, मनमाड या ठिकाणी 37 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा सेवापूर्ती सोहळा सकाळी 11 ते 12:30 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक श्रीमती वासंती मोरेश्वर राऊळ, समस्त राऊळ परिवार. स्नेहभोजन दुपारी 12:30 ते 3:30 वाजेपर्यंत. ठिकाण B2 FCI staff quarters, Manmad, जिल्हा नाशिक. आग्रहाचे निमंत्रण.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.